अमरावती शहरात मध्यरात्री बिबट्याचा थरार. वरुण नगर महादेव खोरी रोडवरील नंदकिशोर चोपडे यांच्या घराजवळील हनुमान मंदिर परिसरात एक बिबट सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याने स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. मध्यरात्रीची शांत वेळ, परिसरात कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज आणि त्या आवाजाने दचकलेला बिबट काही क्षणातच तो दृश्यातून गायब झाला. सुदैवाने कोणतीही अनुचित घटना घडली नाही.
अमरावती शहरातील वरुण नगर महादेव खोरी रोड परिसरात मध्यरात्री एक अनोखा थरार उलगडला. नंदकिशोर चोपडे यांच्या घराजवळील हनुमान मंदिर परिसरात बिबट दिसल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाली. मध्यरात्रीच्या सुमारास परिसर पूर्ण शांत होता, मात्र अचानक मोकट कुत्र्यांचा भुंकण्याचा आवाज वाढला. कुत्र्यांच्या या गोंगाटाने घाबरून बिबट काही क्षण परिसरात थांबला आणि नंतर पळून गेला. सुदैवाने कोणत्याही व्यक्तीला इजा पोहोचली नाही. घटनेनंतर नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून लोकांनी रात्री घराबाहेर न जाण्याचा सल्ला एकमेकांना दिलाय. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या भागातील तपासणी सुरू केली आहे. तसेच परिसरात नागरिकांना खबरदारी घेण्याचं आणि प्राण्यांना बाहेर न सोडण्याचं आवाहन करण्यात आलंय. ही पहिली वेळ नाही, याआधीही अमरावतीच्या उपनगरी भागात अशा प्रकारे बिबट्याचे दर्शन झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत.